Suman's मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वाफेवरच्या साबुदाण्या पापड्या कशा बनवायच्या आणि तेही झटपट आणि वेगवेगळ्या कलरच्या जर बनवल्या तर त्या तुम्हाला रुखवतासाठी किंवा अशाही तुम्ही वर्षभरासाठी उपवासाला करू शकतात आणि लहान मुलांना जर करून दिल्या ना तर त्यांना खूपच आवडेल. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला इथे साबुदाणे लागणार आहे. तर एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तर कुठल्याही वाटीने हा मोजून घ्यायचा आहे. आपल्याला 4 सारख्या प्रमाणात हा साबुदाणा हवा आहे म्हणून हा वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर मी 4 वाट्या हा साबुदाणा घेतलेला आहे. तर तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अशा आपल्याला 4 प्रकारच्या वाट्या लागणार आहे आणि ह्या चमच्याप्रमाणेच आपण ह्या मोजून टाकणार आहे. तर मी घ्यायच्या आधी पण या चमच्यानीच मोजून घेतले होते. तर आता पाणी पण आपण त्या चमच्यानीच मोजून टाकणार आहे. एक एक चमचा, मोठा चमचा आपला भाजीचा जो चमचा असतो ना तो चमचा घेतला आहे. तुम्ही एखाद्या वाटीचा पण उपयोग करू शकता इथे. आता एक समप्रमाणात इथं पाणी वाट्यांमध्ये आपण सारखं घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर टाकायचे आहे. तर इथे मी एक ऑरेंज कलर टाकला आहे, छोटा एक चमचा ऑरेंज कलर टाकलेला आहे. तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा एक कलर टाकायचा आहे. तर इथे मी एक चमचा ग्रीन कलर टाकलेला आहे. तर ग्रीन कलर आहे ना तो खूप डार्क असतो म्हणून तो थोडासा कमी टाकायचा एक चमच्याला, किंचित खूप छोटे चमचे आहे. तर इथे माझ्याकडे पिंक कलर आहे हा, तर हा लिक्विडमध्ये आहे म्हणून 4 ते 5 थेंब मी इथे टाकणार आहे. तर हा भरपूर डार्क असतो म्हणून तो थोडासा मी कमी टाकलेला आहे. तर अशा तुमच्याकडे लिक्विडचे असेल तर लिक्विडचे टाका आणि पावडरचे असेल तर पावडरचे टाका किंवा नॅचरल कलरने सुद्धा तुम्ही असे बनवू शकता पापड्या. आणि एक आपल्याला व्हाईट बनवायचा आहे, मग त्यात कुठलाच कलर टाकला नाही आणि त्यात थोडंसं चवीनुसार आपल्याला सगळ्या याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून पापड आपले छान रुचकर होतील. तर आधी व्यवस्थित मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जे साबुदाणे आपण धुवून घेतले आहे ना तर ते सुद्धा ह्या चमच्यानीच एक एक चमचा आपल्याला यामध्ये मोजून टाकायचे आहे. एक सारख्या प्रमाणात आपल्याला हे सर्व साबुदाणे व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. तर बघा सर्व आता साबुदाणे सम प्रमाणात मी सर्व वाट्यांमध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आता हे पुन्हा आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून आणि झाकून ठेवायचे आहे. 4 ते 5 तास आपल्याला हे भिजू द्यायचे आहे चांगले, किंवा जर तुम्हाला सकाळी जर करायचे असेल ना तर रात्री असे भिजवून ठेवा. तर बघा मी रात्री भिजवले होते. तर अशा प्रकारे एकदम मोकळे सुटसुटीत असे साबुदाणे झाले पाहिजे, तरच तुमच्या ज्या पापड्या होतील ना तर त्या व्यवस्थित होतील. तर इतके मोकळे झाले पाहिजे, बिलकुल त्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे, म्हणून पाण्याचं आणि साबुदाण्याचं प्रमाण एकसारखं झालं पाहिजे. पाणी कमी झालं तरी चालेल पण जास्त झालं नाही पाहिजे.
तर आता आपण ह्या पापड्या कशा करायच्या त्या बघूया. तर बघा, माझ्याकडे असे आईस्क्रीम जी आपण खातो ना तर त्याचे हे झाकणं होते. आमची पार्टी झाली होती तर त्यामध्ये आम्ही आईस्क्रीम खाल्ली होती. तर बरेच लोक म्हणा की हे झाकणं कशाला घेतलेले आहे, तर आज मला त्याचा उपयोग झालेला आहे. तर याच्या खाली वाट्या पण असा कपासारख्या वाट्या असतात, तर म्हणजे आपले मटके असतात ना तशा मटक्यांना ह्या झाकणं असतात, तर ते मी घेऊन आली होती घरी, तर त्याचा मला चांगला उपयोग झालेला आहे. तर 9 ते 10 झाकणं आहे माझ्याकडे ही. याला आपण आता तूप लावून घेणार आहे. थोडंसं तूप लावल्यामुळे पहिल्यांदा एकदाच तूप लावलं तर नंतर गरजसुद्धा पडत नाही. आणि त्यानंतर आपल्याला एक चमचाच यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि एकसारखा असा पसरवून घ्यायचा आहे. मध्ये बिलकुल अशी जागा नाही राहिली पाहिजे, एकसारखा खूप जास्त जाड थर पण द्यायचा नाही, म्हणजे पापड्या छान अशा पातळ तयार होतात. तर बघा, अशा पद्धतीने साबुदाणा टाकल्यानंतर एकसारखा हाताने फिरवून पसरवून घ्यायचं. इकडे मी एक इडली पात्र ठेवलं आहे, त्यावर एक मी असा ढोकळ्याचं भांडं आहे ना ते ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या वाट्यात झाकणं आहे ना ते ठेवून घ्या. जेवढे झाकणं बसतील तेवढे ठेवून घ्या. तर माझे एकूण आपल्याला 8 झाकणं यामध्ये बसलेले आहे, म्हणजे आपल्या पापड्या पण फटाफट होतील. तर बघा, याला आपल्याला एक 2 ते 2च मिनटं फक्त वाफ द्यायची आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता वाफ दिल्यानंतर हे काढून घ्यायचे आणि थोडंसं याला थंड करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला ह्या पापड्या एखाद्या प्लेटमध्ये वगैरे तुम्हाला जिथं वाळवायच्या असेल, उन्हात वाळवायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट उन्हात नेऊन पण ह्या टाकू शकता, किंवा प्लेटमध्ये अशा थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आधी, म्हणजे खाली पापड चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पापड काढून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने सर्व पापड आपले तयार करून झालेले आहे. फक्त अर्ध्या तासातच आपल्या पाव किलोच्या म्हणजे जवळपास माझे पाव किलो साबुदाणे होते ना, तर त्याच्या पापड्या ह्या तयार झालेल्या आहे. आणि याच्यात जवळजवळ आपले 50 ते 60 पापड तयार झालेले आहे. तर एक दिवस आधी आपल्याला हे घरातच सुकवायचे आहे, म्हणजे याचा जो कलर आहे ना तो उडणार नाही. जर तुम्ही डायरेक्ट उन्हात जर सुकवले ना तर त्याचा कलर लाईट होतो, एवढे कलरफुल दिसणार नाही. जर तुम्हाला कलरफुल हवे असेल तर तुम्ही हे पंख्याखाली सुकवा. जर तुम्हाला पंख्याखाली सुकवायचे असेल तर संध्याकाळी जर करून ठेवले ना, रात्रभर पंख्याखाली सुकवा आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस पूर्ण कडक ऊन द्या, म्हणजे ते वर्षभर छान टिकतील. तर बघा, अशा प्रकारे हे छान आता वाळलेले आहे. तर तुम्ही बघू शकता वाळल्यानंतर किती सुंदर असा कलर अगदी जसाच्या तसा राहिलेला आहे. घरात वाळवल्यामुळेच हा कलर जसाच्या तसा राहिलेला आहे. जर तुम्ही ओले असताना जर उन्हात ठेवला ना तर कलर एकदम लाईट होऊन जातो. तर आता आपण हे पापड आहे ना हे तळून बघूया. तर हे भरपूर असे पापड आपले फुलतात तळल्यानंतर. तर बघा, सगळे कलरचे पण टाकलेले आहे, व्हाईट पण टाकलेले आहे, सगळ्या कलरचे आपण हे पापड आता तळून बघणार आहे कसे होत आहे ते.
आणि तेल खूप गरम केल्यानंतर कमी गॅस करायचा आणि नंतरच आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता छान असे आपले पापड सुद्धा फुललेले आहेत, खूप खुसखुशीत सुद्धा होतात आणि कलर तर तुम्ही बघू शकता तळल्यानंतर सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. तर असे तुम्ही कुणाला खायला जरी दिले तरी तर खूप असं छान वाटेल मेजवानीमध्ये. तर असे तुम्ही एखाद्या ताटाला लावायला सुद्धा असे पापड तळून देऊ शकता. तर बघा किती कुरकुरीत झालेले आहे आणि तेल खूप कमी लागतं यांना तळायला. तर अशा प्रकारचे उपवासाचे हे पापड तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.